नाशिक पोस्ट पार्सल हबचे एल १ श्रेणीवर्धन, उत्तर महाराष्ट्राला मिळणार वेगवान पार्सल सेवा. नाशिक एल २ पार्सल हबचे एल १ पार्सल हबमध्ये श्रेणीवर्धन करण्यास केंद्र सरकारकडून मंजुरी मिळाली आहे. राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर हा निर्णय झाला. यामुळे नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यातील पार्सल वाहतूक अधिक वेगवान होणार आहे. देशातील 109 पार्सल हबपैकी नाशिकला एकमेव एल २ ते एल १ श्रेणीवर्धन मिळाले आहे. आता पार्सल मुंबईऐवजी थेट नाशिकहून पाठवले जाणार असून वेळ व खर्चात बचत होईल. एल १ हबसाठी नाशिक रोड येथे स्वयंचलित आधुनिक यंत्रणा उभारली जाणार आहे. या निर्णयामुळे उत्तर महाराष्ट्रातील व्यावसायिक, शेतकरी आणि उद्योजक क्षेत्राला मोठा फायदा होणार आहे.